पुढचा प्रश्न आहे कृष्णा देवरे सरांचा, प्लेगवर काही ऑप्शन सांगा. तर प्लेगवर असा काही ऑप्शन नाहीये, पण जो प्लेग असेल तर त्याच्यावरती आपल्याला प्रिकॉशन घ्यावी लागणार आहे, काळजी घ्यावी लागणार आहे आणि त्यावरती आपल्याला बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. आणि बुरशीनाशकांचा वापर करण्याआधी काही अशी काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे ज्यामुळे आपल्याला बुरशीनाशकांचा रिझल्ट हा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने येणार आहे. तर आता मृगबहारातले जे काही प्लॉट आहेत, मृगबहारातल्या ज्या काही बागा आहेत ज्यांची साधारणतः 3, 3.5, 4 महिने झालेले आहेत, जे लेटमध्ये असतील त्यांना 3 महिने झालेले असतील, जे अर्लीमध्ये असतील त्यांना 4 महिन्यापर्यंत मृगबहाराचे प्लॉट आहेत. 100, 150, 200 ग्रॅमची साईज बागांमध्ये आहे. अतिशय चांगले प्लॉट आहेत यावर्षी मृगबहाराचे. जेणे म्हणजे जो मे मध्ये पाऊस झाला, सेटिंग मृगबहारातल्या प्लॉटांमध्ये सेटिंग कमी आहे, लोड कमी आहे, फळांची संख्या कमी आहे, पण जी फळांची संख्या आहे त्यांची साईज ही अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आज साधारणतः 3.5-4 महिन्याच्या बागांची परिस्थिती जर आपण बघितली तर जवळपास 150, 200 ग्रॅम, 250 ग्रॅमचे फळं सुद्धा झाडांवरती आहेत. इतकी चांगली परिस्थिती मृगबहारांची आहे. परंतु सध्या जो काही पाऊस लागून राहिलेला आहे त्या पाऊसला वातावरण खराब आहे, सतत ढगाळ वातावरण आहे, तर या वातावरणामध्ये आपल्याला प्लेग असेल, पाकळी करपा असेल, तेलकट डाग असेल, अल्टरनेरिया असेल, सर्कोस्पोरा असेल, या बुरशींचा आपल्याला प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये होणार आहे आणि डाग येणार आहे. त्याचबरोबर अळीचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये होऊ शकतो, पाकोळी रस शोषणारा पतंगचा आपल्या डाळिंब बागेमध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी आपल्याला काळजी सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला घ्यायची आहे. मग कृष्णा सरांनी जे प्लेगवरती ऑप्शन विचारलेला आहे, तर आपल्या डाळिंब बागेमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जर प्लेग कंट्रोल करायचा असेल तर प्लेग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काहीतरी फवारणींची त्या ठिकाणी एक सिक्वेन्स आपल्याला त्या ठिकाणी लावावा लागणार आहे. मग ती सिक्वेन्स कशी लावावी लागणार आहे? वातावरणाच्या मी नेहमी सांगत असतो, वातावरणाच्या परिस्थितीनुसार आपल्याला त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन करायचं आहे. ज्या पद्धतीचं वातावरण असेल त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशकांची निवड त्या ठिकाणी करायची आहे. सध्या बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे आणि काही प्रमाणात ऊन देखील पडत आहे. तर मी मागच्या एक महिन्यापासून जे सतत असंच वातावरण आहे, तर या वातावरणामध्ये मी नेहमी सांगतोय की आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकांची निवड बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी करा. मग त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने बुरशीनाशकांची निवड करू शकतो, जसं मी मागच्या लाईव्ह मध्ये पण सांगितलं होतं आणि नेहमी सांगत असतो, जर पूर्णपणे ऊन पडलेलं असेल, पूर्णपणे सूर्यप्रकाश असेल, पावसाचं वातावरण नसेल, तर अशा वेळेस आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकांची निवड करायची आहे.
त्यानंतर आंतरप्रवाही बुरशीनाशकांची निवड त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. मग त्यामध्ये आपण काय घेऊ शकतो? रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅम घेऊ शकतो. त्यानंतर टिल्ट 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली आणि त्यामध्ये कुमानेल 1 लिटर पाण्यासाठी 2 मिलीने घेऊ शकतो. इन्फिनिटो हे 1 लिटर पाण्यासाठी 3 मिलीने घेऊ शकतो. ॲमिस्टार हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली घेऊ शकतो किंवा ॲमिस्टार टॉप हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली घेऊ शकतो किंवा कस्टोडिया हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी आपण पूर्णपणे सूर्यप्रकाश असताना घेऊ शकतो. जर पूर्णपणे ढगाळ वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल तर अशा वेळेस आपल्याला स्पर्शजन्य म्हणजे कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांची निवड करायची आहे. मग कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांमध्ये कुठले बुरशीनाशक निवडायचे आहेत आपल्याला? कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी M45 असेल, अँट्राकॉल असेल, Z78 असेल, कॅपटॉप असेल किंवा कुमानेल असेल, या 5 बुरशीनाशकांपैकी कुठले एक बुरशीनाशक हे 3 ग्रॅमने आपण त्या ठिकाणी घेऊन सध्याच्या वातावरणामध्ये जर ढगाळ वातावरण असेल तर प्लेग कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. चंद्रकांत मेहत्रे सरांचा प्रश्न आहे, पाकोळी खूप त्रास देते, 5 महिन्याचा प्लॉट आहे. सर, पाकोळीवरती आपण विशेष असं या आजच्या लाईव्ह मध्ये आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यानंतर कृष्णा सरांच्या प्रश्नाला आधी उत्तर देतो मी. त्यानंतर जर सतत ढगाळ वातावरण असेल आणि थोडंफार ऊन पडत असेल तर अशा वेळेस आपल्याला आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकांची त्या ठिकाणी आपल्याला निवड करायची आहे. मग त्यामध्ये आपण कुठले बुरशीनाशक घेऊ शकतो? सगळ्यात महत्वाचं म्हणजे अँट्राकॉल फॉलिक्युअर हे कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो. अँट्राकॉल 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, फॉलिक्युअर 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली. स्कोर कवचचं कॉम्बिनेशन हे अतिशय चांगलं आपल्याला त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. स्कोर 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली, कवच 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम. त्यानंतर एलिएट अँट्राकॉलचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. एलिएट 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, अँट्राकॉल 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम. त्यानंतर स्कोर आणि रिव्हर्स, सिजेंटा कंपनीचं रिव्हर्स हे आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. स्कोर 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली आणि रिव्हर्स हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली या पद्धतीचं आपण कॉम्बिनेशन घेऊ शकतो. त्यानंतर टिल्ट आणि कुमानेलचं कॉम्बिनेशन घेऊ शकतो. टिल्ट 1 लिटर पाण्याला अर्धा मिली आणि कुमानेल हे 1 लिटर पाण्याला 2 मिली, हे एक चांगलं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. किंवा रोको आणि कुमानेलचं सुद्धा कॉम्बिनेशन त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅम आणि कुमानेल 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली.
अशा पद्धतीने आपल्याला बुरशीनाशकांची निवड ही वातावरणाच्या परिस्थितीनुसार करायची आहे. त्यानंतर जर सतत ढगाळ वातावरण असेल, थोडाफार रिमझिम स्वरूपाचा पाऊस असेल तर अशा वातावरणामध्ये आपल्याला जे काही आपल्याला उपयुक्त जीवाणू आहेत, जे काही बॅक्टेरिया आपल्याला उपयुक्त आहेत, तर त्याचा वापर आपल्याला फवारणीसाठी करायचा आहे. अतिशय चांगले रिझल्ट या सतत रिमझिम वातावरण पावसाच्या वातावरणामध्ये असेल किंवा सतत ढगाळ वातावरणामध्ये असेल, या बॅक्टेरियांचे, या जीवाणूंचे अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मग त्यामध्ये आपण SK बायोबीज कंपनीचं स्पोर प्लस हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम, PF08 हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम आणि त्यामध्ये Z78 किंवा कॅपटॉप हे 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, हे एक फवारणीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू शकतो. किंवा फसल मास्टर ज्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस हे तिघांचं कॉम्बिनेशन, तिघांचा कॉन्सर्शिया येतो, ते 1 लिटर पाण्यासाठी 5 मिली घेऊन आपण फवारणीसाठी वापरू शकतो. तर सध्याच्या वातावरणामध्ये प्लेग असेल, अल्टरनेरिया असेल, सर्कोस्पोरा असेल, कुठल्याही बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बुरशीनाशक फवारणी करण्याआधी जर बुरशीजन्य डाग आपल्याला कंट्रोल करायचे असतील तर आपल्याला सगळ्यात आधी पांढरी मुळी आपल्या डाळिंब बागेमध्ये चालू आहे का ते आपल्याला बघायचं आहे. मागच्या 1-1.5-2 महिन्यापासून जे आपण सतत सांगतोय की झाडाची मुळी जर चांगली असेल तर आपलं वरती झाड चालू असणार आहे, वरती झाडावरती अतिशय चांगली परिस्थिती राहणार आहे, झाड हेल्दी राहणार आहे, कुठल्याही बुरशीजन्य डाग असेल किंवा तेलकट डाग असेल हा त्या ठिकाणी येणार नाही. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये डाळिंबाच्या झाडाची मुळी. त्यामुळे आपल्याला डाळिंबाच्या झाडाची पांढरी मुळी ही चालू आहे का याची आपल्याला खात्री करायची आहे. जर चालू नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी चालू करण्यासाठी उपाययोजना करायची आहे. मग त्यासाठी आपण मायकोरायझा ड्रिपद्वारे आपण त्या ठिकाणी सोडू शकतो, जे आपल्याला खात्री करायची आहे. जर चालू नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी चालू करण्यासाठी उपाययोजना करायची आहे. मग त्यासाठी आपण मायकोरायझा ड्रिपद्वारे आपण त्या ठिकाणी सोडू शकतो. जे टाटा कंपनीचं रॅली गोल्ड येतं ते आपण एका एकरासाठी 100 ग्रॅम हे त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. किंवा जे मी सतत माझ्या नियोजनामध्ये माझ्या शेड्यूलमध्ये रिकमेंड करतोय सॉइल टॉप हे एका एकरासाठी 1 लिटर आणि 2 किलो गुळ हे 10 ते 12 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि ते आपल्याला ड्रिपद्वारे सोडायचं आहे. त्याच्यानी सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने पांढरी मुळी येण्यासाठी आणि झाड हे तणावामधून स्ट्रेसमधून निघण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. पहिलं झालं पांढरी मुळी जर बुरशीजन्य डाग कंट्रोल करायचे असेल. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कव्हरेज. जर आपण प्रत्येक जी काही बुरशीनाशक हे आपण फवारणी करत असू तर त्याचं जर कव्हरेज आपलं प्रत्येक फळापर्यंत जर आपल्याला भेटत नसेल, कव्हरेज प्रॉपर होत नसेल तर आपण कितीही बुरशीनाशक मारले तर आपल्याला त्या ठिकाणी बुरशीजन्य डाग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे कव्हरेज आपण जे काय आपलं फवारणीचे यंत्र असेल, ब्लोअर असेल किंवा हाताच्या साहाय्याने आपण करत असू तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने कव्हरेज हे त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला चुकूनही तणनाशकांचा वापर हा आपल्याला बागेमध्ये करायचा नाही. जर तणनाशकांचा वापर जर आपण बागेमध्ये केला तर काहीही केल्या, कितीही बुरशीनाशक आपण मारली, कितीही पांढरी मुळी चालू ठेवली तरी बुरशीजन्य डाग किंवा तेलकट डाग हा कंट्रोल होणार नाही. त्यामुळे आपल्याला चुकूनही तणनाशक त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं नाहीये. जर तण असतील, गवत असेल बागेमध्ये तर ते गवत आपल्याला बागेमध्ये ठेवायचं आहे. खूपच वाढलेले असेल तर साधारणतः जमिनीपासून 3 ते 4 इंच भाग सोडून वरच्यावर आपल्याला ते ब्रश कटरच्या सहाय्याने गवत आपल्याला कापायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्णा सर प्लेग कंट्रोल करण्यासाठी उपाययोजना त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. अतिशय सविस्तर असं बुरशीजन्य डागांवरती मी नियोजन सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला आपल्या बागेमध्ये उपाययोजना त्या ठिकाणी करायच्या आहेत.